नमस्कार, मी Vaibhav Wagh. मला आयुष्यात खूप अडचणींना तोंड द्यावं लागलं, कारण हात आधीच एका मुलीच्या हातात दिला होता. हात आधीच अडचणीत असल्याने मी तोंड दिलं. माझे खांदे खूप दुखत असत, कारण वडिलांची करोडोंची प्रॉपर्टी माझ्या एकट्याच्या खांद्यावर होती. खूप पेशन्स ठेवावा लागला एवढी प्रॉपर्टी जुगारात उडवताना. मी कधीच लालच केला नाही, त्यामुळे हुंड्यात लाखभर रुपये, गाड्या, बंगले आणि किलोभर सोनं एवढंच घेतलं. जास्त काही नको म्हणून मुलगी तुम्हालाच ठेवा असा हट्टही केला. मुलीला जे हवं जे हवं ते सगळं तिच्या घरच्यांकडून घेऊन यायला सांगितलं. मुलीला कुठलीच कमी पडू दिली नाही, त्यामुळे सगळं जास्तीचंच घेऊन ठेवलं. लग्नात सगळं 50-50% व्हावं म्हणून पैशाची जबाबदारी त्यांना आणि तो खर्च करायची आम्ही घेतली. लग्नानंतर ती खूप सुखी आहे, कारण ती आंघोळच करत नाही.